नमस्कार, बाळासो बजरंग बोडके, दर्याचे वडगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आत्मा अंतर्गत जय हनुमान नैसर्गिक सेंद्रिय शेतकरी गट आम्ही आता दर्याचे वडगावमध्ये चालू केलेला आहे. त्यासाठी आम्हाला आत्मा अंतर्गत श शंभर ड्रम मिळालेले आहे. त्यात जे गोकृपा अमृत, जीवामृत, परत वार रसायन, बीजामृत हे सगळं इथं तयार करायचं आम्हाला ट्रेनिंग त्यांनी दिलेलं आहे. के व्ही केची लोकं आलती, माने साहेब, कुलकर्णी साहेब, परत रक्षा मॅडम शिंदे हे सुद्धा येऊन आम्हाला इथं ट्रेनिंग देऊन की सेंद्रिय शेती कशी करायची हे सगळं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्या करतोय. सर्व शेतकऱ्यांनी हे सेंद्रिय शेती करावी ही काळाची गरज आहे. आणि ह्याच्यापासून आम्हाला कमी खर्च जादा उत्पादन कसं मिळेल हे आता आम्हाला याचा अनुभव आला आणि सर्व शेतकऱ्यांनी करावं. आता आमच्या इथं पन्नास शेतकरी तरी करत आहेत सेंद्रिय शेती, तेव्हा सर्व शेतकऱ्यांनी करावी एवढं मी सगळ्यांना आवाहन करतो.